हाय मामानो मावशांनो, झालं का सगळ्यांचं जेवण? आज मी काढते व्हिडिओ. आमचं तर नाही झालं अजून, चाललंय ह्याचं त्याचं काम, सगळ्यांचं काम चाललंय. अपूर्वाचा चाललाय अभ्यास. हो का? झाला का ग अभ्यास?
नाही.
नाही झालं? ह्यांनी तर झोपूनच घेतलं. ह्या मॅडमनी इतकी झोप लागली होय जेवायला. हा? काय झालं, रुसली का फुगली? पेंट वाचवावं लागेल फुगली असली.
तास नाही
झालं का अभ्यास?
नाही अजून.
मग कवा करायचं? मम्मीचं चाललंय जम्पर शिवायचं काम. हो का?
जम्पर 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 शिवावं लागतात ना जम्पर.
किती शिवलं सकाळपासून?
हे काय हे सारं शिवलं कसं आहे?
रात्रीचं जसं काय भूत शिरल्या तर अंगात असे जाऊन येऊन बसायची बसलेली.
रातभर जागी आहे.
आमचं तर नाही झालं अजून मामानं मावशींना जेवण चाललंय सगळ्यांचं. मम्मीचं चाललंय जम्पर शिवायचं काम, अपूर्वा करते अभ्यास आणि मी मी टाकलाय भात शिजायला, मसाले भात टाकलाय शिजायला.
मसाले भात.
हो का? शिजतोय. झाल्यावर भात नक्की दाखवेन, मग सांगा कमेंट कमेंट करून. कमेंट चालू आहेत का ग मम्मी?
हा कमेंट होय.
हा
ती माझ्या मनावलं काम असतं, कवा चालू कवा बंद.
नाही म्हणलं कमेंट करून सांगा कसा झालाय भात.
भाताची रेसिपी दाखवा, रेसिपी दाखवा मग सांग म्हणतात मामा भाऊ बहीण.
तुझा भात म्हणजे वेगळा, माझा भात कसा,
तुझी बी दाखवायची, तू कशी कशा पद्धतीनं करते तशी रेसिपी
आणि मी तुझ्याच पद्धतीने करते.
असं ना.
हा
लय भूक लागली आता. मी सकाळी आहे ना इथंच मिशनी मिशी इथंच शिवत शिवत खाल्ली होती, म्हणजे जम्पर शिवायच्या बंद ठेवून इथंच येऊन भाकर खाल्ली होती सकाळी मी. त्याच्यावर काय परत जेवली नाही, चहा पिली मग अशी. काय आता मसाले भात खाते आणि मग परत शिवत बसते जम्पर.
होय भात असं.
मग काय
थांब ग, मी शिवण्याकडून आले. अंगावर घेऊन झोपली मम्मी. हा आल्यापासून खेळत होती, आता अंगावर घेऊन झोपली.
हा गाळातली काय
अय उठ की, अभ्यास काय आहे का नाही?
केलं नाही शाळेत.
केला होय शाळेत, मग आता वाचायचं बिचायचं काहीतरी.
वाचलंय की.
काय वाचलंय?
आपे आपे भात भात बघ.
कविता.
उठ, भात भात खायला उठ.
झोपायला लागले.
आपीची कामाची पगार आली.
किती रुपये?
त्यात माझं पण दोनशे रुपये जंपराचं आहे तर ना, आपीची कामाची पगार आली काय.
कोरी कट नोट असं वाटतंय जावा पळून घेऊन तिकडं.
हं.
वास भारी येतोय हो का?
वास लक्ष्मीचा वास घेतेस हा.
नाही पण वास येतोय त्याला लांबून हो का? असली असली धर
जंपराचं दोनशे आणि आपीच्या कामाचं तीनशे रुपये, असं पाचशे रुपये आले.
धर धर कमाल देती.
हो, यासाठीच एवढं जीवाचे हे चाललंय.
राहू दे बाया, नको देऊ. हो का? झाकायचं त्याच्यावर. हम्म, आता चांगलं शिजून. शिवण्याला खरवड लय आवडती, खरवडीसाठी भगुल सुद्धा फोडून खायला घेतली. अगं उठ शिवण्या.
उठले.
हा कसलं असलं उठली, उठ.
उठले.
भात खायचाय ना?
हा.
खरवड नाही करणार मग मी.
हा, उठले.
उठ.
उठले की.
कमून झोपली?
झोप लागलेली.
झोप लागलेली होय यारवळीच. हम्म. ए काय करती? झालं का सगळं? मला उशी बिशी सगळ्यांना रगा मी अंगावर ठेवायचा.
मला करू दे अभ्यास आधी.
काय ग बुरक्या बुरक्या हसते तू?
काय नाही.
काय नाही. माझं सामान पाडशील तिथून, त्याला हात बीत नको लावू, ते जास्तच करणार मग. आता ठेवू माझं पेन
मला दे ना हे पेन.
दिन परत. टोम्या कुठं गायब झाला काय माहित. बायडा ते बी झोपल्या जेवण करून.
भात झाला का बघ, लय पोटात आग पडली माझ्या.
हम्म ते ना
आपे लोणचं काढू लाग तिला.
लोणचं वर ठेवलंय मम्मी.
अगं भाता बरं, मसाले भाता बरं खायचंय. गारट्या बुरट्याचं काय त्याच्यात गार आहे होय? थंड फ्रीज मधनं काढून खायचं काय?
पक्का मामानं मावशीनं लोणचं तर लय वर ठेवलंय. बघू आता अपूर्वाने मी काढतो. चला लोणचं काढाय. यो खायला पुरतच काढणार मम्मी आता मी.
हा काढ खायला ते.
चमच्यानी काय
हा
बस आहे.
चल. भाकरी बाबू बनली. झालंय आता भात वाढायचंय आता.
गार व्हायला ठेव माझा, म्हणजे गपा गपा येऊन खाईन मग.
बर. किधर उतरी? चला तिकडे गेला दाखवते कसा झालाय भात. ए, चल. मी आले ताट घेऊन.
इथं लोणचं भात लय भारी झालाय.
अय शिवन्या चल ना.
आता मी वाढते सगळ्यांना, म्हणजे खात्या.
चल ना.
मम्मीला ही मोठी ताट. अगं चल शिवानी, चल ना, तुला एक लय मस्का लावावा लागतो.
चल ना.
तिला नको, तिला नाही जेवायचं, राहू दे. तिला शायनिंग हाणायला लागली तर तिला जेवायचं नसतं.
परवा पण भातच केलता, आज पण भातच केलाय.
मग तिला म्हणून काय करायला पाहिजे?
नाही ग, त्या दिवशी भारी झालता म्हणून आज बी करायला लावला.
म्हणलं काय रसगुल्ले करायला पाहिजे.
मम्मी चल.
हा. काय?
अय शिवान्या चल, खरवड काय निघा, चल. गार व्हायला भात
काय म्हणते?
फॅन कमून लावलाय.
आता बया येऊ काय तिथं? हा होय, यावं लागल बाई मला.
बरी बरी तशीच पाहिजे. चल जेवायला चल. मामांना मावशांना सगळ्यांना जेवायला या, भात खायला या सगळ्यांना. आम्ही आता जेवण करतो.
मला लोणचं नको.
खा जेव. या जेवायला.
दिसतंय. काय झालं?
तिला भूक नसल म्हणलं, त्याच्यामुळे ती तशी करायला लागली. भूक असती तर बसली असती मागाशी.
जेवाय ये.
आले आले. चल ना मम्मी जेवायला. लय भारी भात केलाय.
सहलीला जायच्या टायमाला पण असंच देईन करून.
हम्म.
मान दुखायला लागली लय. चला जेवायला भावा बहिणीनं, हात धुवून आली. हो का, मस्त पैकी भात, मसाले भात झाला, गार भात. वा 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 वा. हे काय आता गप्पा गप्पा खाते ना. आग व्हायला लागली ह्याची. हात शिलाया हुक कर करू, सुई खुसून खुसून बोटाला खड्डा पडलाय.
चल ना जेवाय.
आले.
पिवीने एक नंबर भात केला मसाले.
मामानो मावशांनो या सगळ्यांनी जेवायला.
आता मला जम्पर शिवायचं नाही, त्याच्यामुळं माझं पटापटा जेवण चाललंय. मसाले भातावर लोणचं एक नंबर.
लोणचं. चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.